हा, हा, हा.
क्या बात है!
बांधवांनो, दोनही शाहिरांचे गणागवळणीचे राऊंड समाप्त झाले आणि आता खऱ्या दुय्यमीला सुरुवात.
सुरुवात झाली.
शाहीर साहेबांना मी पहिल्या फेराचा मानकरी असल्या कारणास्तव शाहीर साहेबांना सुंदर अशी प्रश्नाची मांडणी केली माझे मायबाप हो. तन, मन आणि धन या तीन गोष्टीपासून अख्ख्या जगाला ज्याने मुक्त केलं, ज्याला हात नाही, पाय नाही, मुखाने तो बोले आणि तरी त्याच्या इशाऱ्यावर ही दुनिया चाले. नव्हे गणगौरीचा तो नव्हे शंकराचा, गोळा नाही मैलाचा तो नव्हे कंकराचा. कोण त्याचे माता पिता, कुठून तो आला आणि सांग तिथी त्या गणाचा जन्म कुठे झाला.
झाला.
रंग तीन अंग त्याचे पृथ्वी समान. माझा गण कसा आहे?
कसा आहे?
हा तीन रंगाचा आहे, सत्यम, शिवम आणि सुंदरम. जेवढी हे पृथ्वी आहे, जेवढा आकाश आहे, तेवढा माझा गण. शाहीर साहेब, आणि माझ्या गणाचं उत्तर काय दिलं?
काय?
धरती आणि आकाश. मी विचारलं का, का त्या गणाचा जन्म केव्हा झाला? शाहीर साहेब, लक्ष ठेवा, मी विचारलं काय तुम्हाला की त्या गणाचा जन्म केव्हा झाला, त्याचे आई वडील कोण, कोणत्या दिवशी त्याचा जन्म झाला, तो टाइम कोणता होता, मी हे विचारलं तुम्हाला. तुम्ही सांगता धरती आणि आकाश.
आकाश.
त्या दिवशी ज्ञानेश्वर शायरानं सांगितलं
संविधान.
भारताचं संविधान. तर त्याला तेच म्हटलं मी का भारताच्या संविधानावर हे काही जग चालते का?
नाही ना.
नाही साहेब, हे तुम्हाला जमलं नाही. माझ्या प्रश्नाचं मला समाधान मिळालेलं नाही.
नाही.
पण तुम्ही एक गोष्ट खरी बोलल्या, तुम्ही आपल्या बुद्धीची तर्कबुद्धी लावल्या, याचा मला स्वाभिमान आहे.
हो, आहे ना.
याचा मला स्वाभिमान आहे. तुम्ही आपल्या बुद्धीनुसार आपल्या माझ्या प्रश्नाची उत्तर देण्याचा प्रयत्न केला, पण तो माझ्या प्रश्नाचं उत्तर नव्हे.
नाही.
मला तुमच्याशी झगडा करायचा नाही, काही करायचं नाही.
नाही. काय करायचं नाही.
झगडा केल्यानं काही गंमत होत. आणि शाहीर साहेबांना सुद्धा मला सुद्धा गणामध्ये सुंदर अशी प्रश्नाची मांडणी केली. माझे मायबाप हो, काय एक असुर होता, एक राक्षस होता.
हो, होता ना राक्षस.
तर तो मनुष्याला त्रास देत होता, मनुष्य प्राण्याला त्रास देत होता.
त्रास.
आता तो त्रास देत असताना गणेश भगवंताने अवतार घेतला.
हो, घेतली ना.
त्या असुराचा नाश करण्यासाठी त्या गणेश भगवंताने अवतार घेतला. आता शाहीर साहेबाचं म्हणणं असं आहे का त्या गणेश भगवंताने स्त्री रूपाचा अवतार घेतला, स्त्री रूपामध्ये अवतार घेतला आणि काही पुरुष रूपामध्ये अवतार घेतला.
हो. हा.
तर शाहीर साहेबाचं म्हणणं असं आहे का त्याने 24 अवतार घेतले.
24. हो, 24.
किती? 24 अवतार. म्हणजे स्त्रियाचे किती आणि पुरुषाचे किती हे सांगितले नाही, काही हरकत नाही.
आणि पुरुषाचे किती? नाही. हा.
शाहीर साहेब, मी माझ्या बुद्धीप्रमाणे तुम्हाला उत्तर देत आहे.
हो ना.
तर एक आहे लंबोदर, गजानन, वक्रतुंड, पितांबर, गजमुख, अष्टविनायक, विद्येश्वर, विघ्नहर्ता, असे कितीतरी रूप आहे.
हो, अनेक रूप आहे.
आणि स्त्रियामध्ये आहे लक्ष्मी रूप, सरस्वती, चित्रा, वैष्णवी, भैरवी, काली, चंडिका,
हो आहे.
भरपूरसे आहे. आता तुम्ही म्हणालाच आहे समोरच्या फेरामध्ये काय हे तुमचं जमलं हे मला माहीतच आहे.
हो. नाही. हो.
असं होणारच आहे.
हो, होणारच आहे.
पण माझं जरी जमलं नसेल तर साहेब तुमच्या पुढच्या फेरामध्ये तुम्ही आपल्या प्रश्नाचं समाधान मला करू द्या.
हो ना.
एवढी चाचा बाळगतो आणि आता मी आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. हा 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 माझ्या प्रत्येक गाण्यात जीवनाचे खरे मर्म आहे.
असं
माझ्या प्रत्येक गाण्यात जीवनाचे खरे मर्म आहे आणि चूक भूल क्षमा मागणे हा माझा माणुसकीचा धर्म आहे.
धर्म आहे, माणुसकीचा धर्म आहे.
शब्दशा अर्थाचा अनर्थ तू लावू नको आणि उगीच अज्ञानाचं प्रदर्शन करून या लोकाले फागवडा दाखवू नको.
माय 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 फागोडा.
कसा राहते हो फागोडा?
शाहीर साहेब, जमत असेल तर हो.
हो ना, जम हो.
हा? जमत असेल तर हो म्हणा, नाही जमत असेल तर नाही म्हणा, काही घेणं देणं नाही.
हो म्हणा, नाही नाही म्हणायचं. नाही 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 नाही.
दुय्यमचा सामना आहे म्हणून हुशारीने खेळा डाव. शाहीर निशांजी, दुय्यमचा सामना आहे म्हणून हुशारीने खेळा डाव, आणि कोण कोणाला पाणी पाजल आज लोक घेतील नाव.
होती. माय माय, मस्त पाणी पाजून राहिले होते मला.
ज्ञानाचं पाणी बरं का,
हो का? मी म्हणलं भलतच पाणी समजले बाई मी.
ज्ञानाच्या सागरात गेलास पण ज्ञान लई खोल आहे.
खोल आहे. खरं आहे हो, खरं आहे.
बाबासाहेब म्हणतात एवढं ज्ञान घेतलं तरी पण ज्ञान एवढं आहे का आपण ते ज्ञानाचा अंत लावू शकत नाही.
हा. नाही, असं कसं राहणार नाही.
ज्ञान एवढं मोठं आहे का त्याचा आपण अंत लावू शकत नाही.
मग बिलकुलच नाही.
ज्ञानाच्या सागरात गेलास पण ज्ञान लई खोल आहे. ज्ञानाच्या सागरात गेलास पण ज्ञान लई खोल आहे. आणि ज्ञानाच्या या प्रत्येक शब्दाला या पृथ्वीचा मोल आहे.
आहे ना, पृथ्वीचा मोलच आहे.
ज्ञानाच्या सागरात गेलास पण ज्ञान लई खोल आहे आणि ज्ञानाच्या या प्रत्येक शब्दाला या पृथ्वीचा मोल आहे.
खोल आहे, खोल आहे, मोल आहे, मोल आहे.
पण या जगाला कळते सारं, या जनतेला कळते सारं, या ठिकाणी कोण डामाडोल आहे.
माय माय, डामाडोल डामाडोल.
मी पहिलेच म्हटलं तुला की माझा गण हा समोर आहे, तो माझ्याकडे पाहत आहे, मी त्याच्याकडे पाहत आहे, म्हणून मी त्याची पूजा करतो.
हो ना, हो, खरं आहे.
वकील सगळे डोकं लावून राहिले जिकडं तिकडं, माझ्या गणाचा अजूनही अर्थ लागला नाही.
नाही,
चला असू द्या, काही हरकत नाही.
काही हरकत नाही. चला चला.
ओ हो हो हो.